मागील आर्थिक वर्षातील एकूण 1436 कोटीच्या जीएसटी महसूल वसुलीनंतर आता सांगली जिल्ह्यात नवीन आर्थिक वर्षातील मे 2025चे जीएसटीचे कलेक्शन 189 कोटी झाले असून मागील आर्थिक वर्षाच्या मे 2024चा महसूल रुपये 135 कोटीपेक्षा आता जीएसटीत सुमारे 54 कोटींची म्हणजे 40%पर्यंत वाढ झाली आहे. तर नवीन आर्थिकच्या दोन पहिल्या महिन्यात ही विक्रमी जीएसटी महसूल जमा झाला असून एप्रिल ते मे 2025मध्ये 372 कोटींचे संकलन झाले. ते एप्रिल ते मे 2024च्या 306 कोटीचे संकलनपेक्षा आता जीएसटी महसुलात रुपये 66 कोटी म्हणजेच 22% वाढ झाली आहे. महाराष्ट्राचा विचार करताना मे 2025मध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये 22,534 कोटी आहे. गेल्या वर्षीच्या मे 2024 महिन्याच्या रुपये 20,440 कोटी महसुलाच्या तुलनेत 10%पेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. जिल्ह्यात वाहनांचे सुटे भाग, साखर, मोलासिस, इथेनॉल, चांदी, सोने चांदी दागिने, बेदाणा, दुग्धजन्य पदार्थ आदी वस्तू तर बिल्डर्स, रस्ते, विद्युत व जलसिंचन ठेकेदार, शीतगृहे, कमिशन एजंट आदी सेवा यांच्या पुरवठादारांचे मोठे योगदान कर महसुलात दिसत आहे. तसेच कर चुकवेगिरी करणाऱ्यांच्या विरोधातील कारवाई, विशेषतः बनावट बिले तयार करणाऱ्याविरुद्ध कडक कारवाई, बोगस नोंदणी करणाऱ्याविरुद्ध केंद्र व राज्य विभागाने केलेल्या कारवाया यांनी देखील जीएसटी महसूल संकलन वाढविण्यात योगदान दिले आहे.